लक्की चल, लक्की माझ्याबरोबर चल.
आत्तींना ना अण्णांना किती करमलं होतं इथं.
हो, करमले.
आत्तींना लय भारी वाटत होतं बरं का इकडं आणल्यावर. म्हणलं किती छान वाटतंय, करमतं यांच्या इथं.
फार्म हाऊस मध्ये असल्या का वाटत.
हा, तेच की, त्यांना लय आवडलं होतं. त्यांच्या लक्षात आलंच असेल आम्ही कुठं आलोय ते.
या आडवी पट्टी अशी.
न करमाय काय झालं, एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, कुणाला पण करमणार इथं.
मला तर मला तर लय आवडत.
सैराट गाण्यावर काढले, अजून बरेचशा गाण्यावरती रील काढली होती.
व्लॉगर झोपले ती सध्या तरी. Gayatri, Gayatri, good morning.
Morning. सकाळ सकाळ कॅमेरा चालू सकाळ सकाळ.
काय झोप होते की नाही? म्हटलं सकाळ सकाळ व्लॉग करावं. ए शेरू, शेरू आलं बघ.
किती वाजले हो? शेरू, शेरू माझ्याजवळच आहे रात्रभर.
होय ना?
हम्म.
शेरूनं सकाळ सकाळ दूध पिले.
होय.
हो.
अयो, किती वाजले हो? वेळ झालाय.
सहा साडेसहा वाजले.
कालचा प्रवासाचा कंटाळा, उठूच वाटेल. तुम्ही सकाळ सकाळ ब्लॉग सुरू केलाय.
असं केला म्हटलं आज आपण सुरुवात करावं म्हटले ब्लॉग.
चालू आहे का खरं कॅमेरा, का मला उठवण्यासाठी?
नाही, चालू आहे ना ग.
होय.
बघ शेरूची पण आंघोळी चालली.
शेरू पण उठले लवकर.
हम्म.
कालचा कंटाळा आलेला प्रवासानं उठ वाटेना बाई, नाही तर मी उठते पहाटेचं रोज. ताई कधी उठले?
घेऊ द्या ताई ना कॅमेरा.
हम्म.
नको.
ताईचं आवरून झालं, प्रसन्नाला ट्युशनला जावं लागतं म्हणून उठले असेल.
प्रसन्न जाऊन पण आला.
होय.
हो, क्लासला पहाटे.
अरे शेरू, शेरून माझ्या नाही दमवलं बाई, इथंच आहे बेडवर रात्रभर माझ्याजवळ.
होय.
हो, अजिबात दमवलं नाही शेरू. ह्याला बाहेर सोडू का जरा?
हम्म.
आहे का नाही?
हम्म. नाही, त्याने केले बहुतेक घर.
होय, बाहेर नेलं होतं.
हो, बाहेर नेलं होतं मगाशी टॉयलेट. तरी पण सोडायचं असलं तर सोड.
चल चल शेरू, बाहेर जाऊया आपण, चल.
ऐश्वर.
कपडे हे ठेवू दे. ऐश्वर उठला का हो?
हम्म, ऐश्वर झोपल्या.
झोपला ना?
प्रवास त्याला पण कंटाळा
मला म्हणत होता चार वाजता उठव मला अभ्यासाला.
नाही, प्रवासाचा कंटाळामुळे कुठला उठतो ते.
होय की, मीच उठले नाही, त्याला काय उठू.
चल बाहेर. कुठे आलोय आपण? हम्म करमतंय करमतंय ना?
करमते बरं का शेर, करमते, ओरडत नाही काय नाही अजिबात.
होय, कुठे आलोय आपण शेरू? <laughs> दमवलं नाही शेरूला पण बरं का.
नाही दमवल नाही.
चला चला बाहेर. बघ तुझ्या इथं प्राण्यांना सुद्धा करमतंय, माणसांना तर करमतंयच. <laughs> ऐश्वर झोपला ना, झोपू द्या असलं, उद्या झोपते ते.
आयुष्य झोपलेला.
चला शेरू.
माझा फोन कुठं आहे बरं?
हम्म तुमचा असेल की तुमच्या जवळ वरची काय कडी घातली का?
माझा फोन खालची कडे बसत नाही.
बघ शेरू कसं आहे, कसलं भारी वाटतंय हो. आहे का ना, आहे का ना?
हम्म, शुद्ध हवा एकदम येते. हा?
लय छान वाटतंय इथं सकाळी सकाळी, मस्त वाटतंय एकदम. चल शेरू तुला खाली सोडते मी, ह्याला खाली सोडते ते.
अरे मने आलं बघ.
शेरू पळतोय मनोकडं आता, भांडत नाही ना शेरू?
हे माव.
कसं केलं बाई, इकडे की खाली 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 घेऊन कॅमेरा करा.
अयो, अरे ही काय प्रकार?
हे माव दूध आणले ना त्यामुळं
मानव म्याव
लावणार तिकडे खाली उतर. शेरू ये, शेरू ये.
नको, चल चल.
मारल का शेरूला?
मारले.
शुक शुक
चेरे
नको. ए प्रसन्न, त्याला नाही तिकडच्या रूमात, तिकडच्या रूमात जा, तुझ्या तुझ्या रूमात जा.
नाही, ते पिल्ली झालेत बरं.
हा का?
हो.
तिला पिल्ल्यांचं भय वाटतंय, काय तर करेल म्हणून.
हा नको, इकडं इकडं
हम्म,
मग खाली सोडून त्याला.
इकडं दाखव. शेरू तू इकडं खेळ,
चार लावतो म्हणते.
इकडं खेळ तू, इकडे जा, केळीच्या बागेत जातो जा. त्याला पण तिकडंच जायचंय आता.
तिकडच जायचं आहे.
शेरू इकडे ये, ये चल इकडे ये, इकडे. शेरू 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 ये. ऐश्वर उठला बाबा. Aishwar good morning. Shriram Jai Ram जय जय राम. चल शेरू.
माझा फोन आहे का बघ बरं.
मोबाईल तुमचा चार्जिंग लावलेला आताच असत बघा बरं.
लावला आहे चार्जिंग नसेल.
तिकडच्या बाजूला ताईच्या मोठ्या दिरांचं घर आहे. ओ खाली जाऊया नंतर वॉकिंगला आपण काय.
हम्म, फोन एकदा चार्जिंग उद्या करू.
हां कुठे गेली शेरू? शेरू ये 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 इकडे चल.
तू इथं बागेत खेळ, खेळ बागेत, चल. अहो ही चांगली खेळायला लागली शेरू इथं. त्या मांजराकडे लक्ष आहे बरं का आता. किती छान वाटते पक्ष्यांचा असा आवाज, किलबिलाट सकाळ सकाळ बागे भारी वाटते का नाही?
हम्म. हम्म.
आपण वॉकिंगला जाऊया खाली शेतात ताईच्या,
आता
थोड्या वेळाने जाऊया की. जरा फ्रेश होते मी, उठल्या उठल्या बाहेर आले, फ्रेश होऊन येते बाहेर. शेरूला मात्र आत ठेवून जाऊया, नाहीतर इकडं तिकडं पळायचं कुठंतरी,
माऊ पण बघते तिथली
मारायची भीती वाटते.
तिथे पिल्लेवर आहेत ना.
हां बरं मी येते आवरून माझं काय.
ऐश्वरला सांग इकडे लक्ष ठेवायला.
ऐश्वर शेरूवर लक्ष ठेव जरा.
माऊ
ब्रश देऊ का तुला?
माऊ माऊ येत नाही.
प्रसन्नला ट्युशनला किती वाजता जातोय?
पाच वाजता.
पाच वाजता? लवकर उठावं लागत असेल.
हम्म, साडेचारला. मला इथं नाही, मला का उठवायला?
अरे मीच आत्ता उठले, मला डॅडीने आत्ताच उठवले.
मला म्हणलेलं उठव मला. उठवलं.
असू दे, प्रवासाचा कालचा कंटाळा, एक दिवस रिलॅक्स. ओ शेरू कुठे आहे?
दगडावर बस.
शेरू इकडे. ऐश्वर लक्ष असू दे, मी जरा फ्रेश होऊन येते. हं?
शेरू थांब.
हां
माऊ आहे.
हां ठीक आहे, चला.
ही जी काय गडबड करते
<laughs> त्याला जायचंय त्याच्याकडं. सोडा बरं, काय करते बघू, त्याला तरी सवय कधी लागायची.
नको.
ते पिल्ली असल्यामुळे ते करतंय ग.
हां हां.
त्याला भीती वाटते ना पिल्ल्यासनी काय तर करत.
शेरू जाऊ नको ना जवळ.
मावशी आहे ग. काय नाही करत.
ते सांगते त्याला, माऊ माऊ माझी पिल्ली आहे ती माऊ वॉर्निंग देते म्हणते.
नाही काय करत.
माझ्या पिल्ल्यासनी काय करायचं.
जा शिरू. येऊ दे त्याला वर.
शेरू पण आपलं जाईना.
हो, चिंचेचं झाड, चिंचा किती आलेत बाकी.
अरे बाब्या आलं बघ.
डमरू.
अरे
की आपलाय आपलाय का?
डमरू. खूप ती माऊ पळाली डमरूला बघितलं.
आपलाय का?
नाही आपलं नाही.
डमरू काय
डमरू.
<laughs> नाव छान ठेवले तर.
डमरू. डमरू.
डमरू नाव आहे त्याचं.
इकडं चल, ये. ये चल.
नारळ आलेत की.
हम्म.
कोण
वास घेतोय तिथं बसलेला.
हम्म ते वाचली.
ए डमरू आला बघ. डमरू.
डमरू.
<laughs>
ये डमरू वर.
डमरूला बघून कसं केलंय. तर हा बघा ताईचा मिनी बंगला. आतमधून पण एवढा भारी आहे ना.
तसं नाही करायचं बरं का डमरू. डमरू इकडे, डमरू इकडे.
तसं का करायला लागले रे मांजराला बघून का?
हा ये.
नको राहू द्या, अंगावर येईल हो.
नाही कशाला डमरू आमची पिल्ली मांजर.
<laughs> काय शेरीचा रुबाब बघा की, दिसते कशी बघा की,
मग
जणू काय स्वतःचा बंगला असल्या का.
हो
म्हणते हाय की आमचं.
चला ताईचं काहीतरी चाललंय आता आवरायचं, करू लागते की ताईला आता.
हो नाही करू ना लोड पडतो तुमच्या. तिथं बसू आपण.
चला आता माझं जरासं आवरते,
शेरू डमरू
अजून वॉकिंगला जायचंय आणि नंतर मग थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. होय का? असू दे, चप्पल घालावं लागेल. घाल की, चिखल आहे खाली. चला आता ताईचं शेत बघून येऊया. अगोदर आपल्या ब्लॉग मध्ये बघितले की रील इथंच काढलेत की आपण, आहे का नाही? ती सैराट गाण्यावरच्या बघा.
हो पूर्वी काढलेत की इथंच.
हा, सैराट गाण्यावरच्या रील.
केळीची बाग, केळीची
त्यावेळेस किती एकदम असं हिरवळ होतं, चांगलं हिरवगार आहे.
हम्म.
इकडं पण केळी होते. लकी आला.
तिथून असं लांब खालीपर्यंत सगळी केळीची बागच आहे. लकी आला की आमच्या बरोबर.
लक्की चल लक्की माझ्याबरोबर चल चल लक्की. दाखवतो. ऊन पडल्यामुळे बरं वाटतंय बरं का थोडं.
आपण जाताना केळीचं फुल नेऊया, मला रेसिपीला भाजी टाकायची.
होय.
प्रसन्न मला आठवण कर बरं का खरसुंडीला जाताना. ही घड खाली पडलाय पावसाने, मग आता ती खराबच झाला का?
हम्म.
होय, विकता येत नाही.
आता ही आता ही पूर्ण काढणार काय सगळं? मग आता ही आलेली आहे ती की ही?
ते येऊन माणसं नेणार ते बॉक्स पॅकिंग.
होय ना.
होय का? पण आता हा पूर्ण घड मग खराबच का?
हा, पिकून जाणार ते.
होय होय,
ह्याच ह्याच काय करतात ही असं ही ही पडलंय ती?
ती बुगा करून परत रानात प्लेन करायचं, हा असं करायचं.
खत खत होतंय हो, खत होतंय.
हम्म, असं.
अच्छा, खत होतंय ना.
हम्म.
बरोबर.
जुना केळी जायचं.
ही केळीचा खतच होतं रे परत, नाही तर खत वापर कर.
हम्म. मग ही ही तिकडं छान आले बरं का सगळं, आहे की नाही?
हम्म.
कच्ची केळी पण ताई म्हणली जाताना देते चिप्स करायला हो आपल्याला.
होय.
हा, जाताना किती उंच गेले तो, आहे का नाही? ही वेगळीच म्हणजे देशी केळी नाही.
नाही, देशी नाही, देशी बारकी असते.
तेच की. चल की.
लकी the razor चला.
इकडून चालायचं. पळतय वर.
एवढं लांब अंतर आलोय
पकडलाय.
आणि अजून पण खालीपर्यंत आहे. आणि इकडं बघा मस्ती चालली दोघांची. काय झालं?
काय नाही.
<laughs>
ए फिर आहे ना इकडे असं डोंगर नाही ना साईडने?
शेरू म्हणून तर कर म्हणा.
हे
हे सीताफळ, सीताफळ बघा की.
गवत
बघायचं.
हा, पेरू पण आलेत ना?
हम्म.
चला पेरू काढूया. लिंबाचे झाड.
असल्यामुळे बरं वाटतंय बरं का.
हम्म.
हा, त्याला मस्त ला बसून जेवण.
अहो पेरू केवढे मोठे मोठे आलेत.
हम्म, हो ना.
कुठं?
ते काय आहे बघ, पेरू बघ की.
पेरू होय.
ऐश्वर्याला खायला घे. ऐश्वर्या बघ, हा कच्चा घे. हम्म. बास एक एक बास, जाताना नेऊया परत. प्रसन्न नको वर चढू, राहू दे बाळा, राहू दे, नको बास.
शेरूला पण टाक.
अरे कशाला?
इथं भाजी पण लावत असताल बरं का तुम्ही, आहे ना?
होय, करतेच सगळं शेतात.
एवढ्यातच आहे ना इथं तसं.
टाक.
हे प्रसन्न, एवढ्यात भाजी पण लावता तुला.
हम्म? हा लावलं आज, ह्या वेळेसच नाही लावलं.
ऐश्वर्या इकडे पण पेरू आहे बघ, इकडं इकड हे बघ, इथं शेंटेला आहे पुढं. प्रसन्न नको जास्त वर चढू, राहू दे.
कुठं आहे?
हे बघ इथं आहे, तिथं दिसला?
नको बा, काय
खाल्ले तू वर.
हे बघ इथं आहे.
बा, राहू दे.
लय बारक आहे.
हा एक आहे. नाही मोठा आहे, दिसतोय तसं.
हम्म.
भात आहे तेवढंच. लकी लकी लकी.
आणि इकडं काय चिक्कूचं झाड.
लकी चिकू.
चिकू लकी लकी लकी
बरं आहे सगळं शेतातलं आपलं आहे का नाही?
हम्म.
केवढा आहे?
एवढा छोटा नको तोडायला, राहू दे.
नाही पिकला नाही, पिकला नाही.
नको रे बा.
चला
तिकडं विहीर आहे.
कुठं
कुठे आहे रे मी?
ते झाडाच्या
विहीर आहे का? हा
आहे काय?
ती चिकू खातोय हो. होय चिकू.
लकी चिकू खातोय,
हा
बरं आहे लकी.
चिकू लय आवडते आता त्याला.
होय
आपल्या ह्याला संत्रे कसे आवडायचे चेन्नई मधले तर
होय होय होय, तो ते चिकू खायला लागलाय तो.
हा
पिकलाय का लकी?
चला चला जाऊया, वेळ होईल.
नाही वाटतंय. लकी
आता कुठं खाली काय?
खाली अजून भरपूर चालायचं अजून.
अजून खाली इतकं खाली जायचं ना आपण.
हा.
लकी खाऊन ये, लकी पण यायला लागला आपल्या.
काय म्हणत होता प्रसन्न तो? अगोदरची केळी गेली आणि आता ही काय म्हणायचं पाठीमाग?
खोडवा आहे, खोडवा.
खोडवा.
हम्म. ती पहिल्यांदा रोपाचं पिले येते अशी बारकी, ती मोठं होऊन त्याला घड लागते, त्याला खोडवा.
होय खोडवा.
तिथं ठेव की, जाताना घेऊन जाऊ. तिथं ठेव. कुठली?
केळी लावलेली नाही, पाईप पाईपलाईन.
गाड्या आणू का? होय गाड्या आणता का?
नको, तिथं चिखलात येतो.
शेरूला पण करमलं असता हो खाली इथं बरं का, पण लकीसाठी आणलं नाही.
प्रसन्न बाय मोठी गाडी आण.
लकी हे करतोय का?
हम्म.
ए कार चालवून दाखवू तुला का?
हम्म.
हो होय का?
सापासारखं एकदम.
ती बॉक्स पॅकिंगला आलेली
होय की.
हं.
ती घेत नाही, ती काढून टाकते, ती फण्याने येते ते नुसतं.
नाही इकडं पण रील काढली होती की.
तिथं काय नाही, इकडे पण आलो होती पुढे येऊन, पाक पुढे आलो होते आपण.
हो हो पुढं पण रील काढले, भरपूर रील काढले तिकडे. सैराट गाण्यावर काढले, अजून बरेचशा गाण्यावरची रील काढली होती.
हम्म. आता ही झाड गेलं, ह्याचा घड गेला, आता ही बारका आहे ना, ती मोठं होऊन त्याला लागते.
हां हां आणि मग नंतर ही वरचं काढून टाकणार ना.
हा ही जाणार मग हे मोठं.
म्हणजे एकदा लावलं की मला नाही
चांगलं वॉकिंग झालंय बरं का इकडं शेतात.
थोडा राहिलाय. हम्म. माल थोडा राहिलाय आता.
आम्हाला तिकडं लांब डोंगराकडे फिरायला जावं लागतं सकाळ सकाळ.
लकी लकी बाबू
इथं बरं आहे तुम्हाला, शेतातल्या शेतात मस्त वाटतं एकदम.
लकी कसा पळतोय पुढे.
आत्तींना ना अण्णांना किती करमलं होतं इथं.
हो करमलेलं.
आत्तींना लय भारी वाटत होतं बरं का इकडं आणल्यावर, म्हणलं किती छान वाटतंय करमतं यांच्या इथं.
फार्म हाऊस मध्ये असल्या का वाटतं.
हा तेच की, त्यांना लय आवडलं होतं.
हे असं का बांधलंय रे बा?
हम्म?
आ, पडू नये म्हणून.
हा ते आता ओझ लय होतंय, त्यामुळे झाड वागते ती, ती पडून म्हणून बांधलंय.
हां हां हां
होय
प्रत्येक ह्याला. हा
माणसं बोलवली, पंधरा माणसांनी बांधले.
हम्म, हम्म.
होय ना.
चला
ती वाट्या लावायच्या.
सांभाळ.
चला आंघोळ करायची जाऊन, आता गेल्या गेल्या आंघोळ करणार.
आंघोळ करायचं मग आम्ही फिरणार.
नाश्त्याला तोपर्यंत होते, ताई नाश्त्याला बनवायला लागले. म्हटलं तोपर्यंत वॉकिंगला जाऊन यावं. बाकी ब्रश वगैरे झालेला आहे. आणि आता सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल आम्ही कुठं आलो आहे ते, कारण या अगोदरचा ब्लॉग मी शेअर केला होता. मला वाटते गेल्या वर्षीचा आहे का ना, आपल्याला किती दीड वर्ष झालं येऊन आहे ना.
दीड वर्ष झाले की.
एक दीड हा.
बरोबर दीड वर्ष झाले इकडं ताईच्या घरी येऊन. पलीकडच्या बाजूला आहे की त्याची स्पेशल रूम आहे लकीची, आहे का नाही.
हम्म.
कुठलं ते पत्र तिकडं बघायला किल्ला.
बापरे कंटाळा आला आता, आता काय खाली जात नाही बास, चालून चालून कंटाळा आला, नको बास.
ए
ए रे बा.
लांब आता इथून दिसत नाही व्यवस्थित, तिकडं घर आहे. एवढ्या लांब अंतर आम्ही चालत आलोय.
खूप लांब राहील.
खूप लांब होती.
हे इकडं तरी.
जाई.
नको बा, मी नाही आता पुढे येत बास, कंटाळा
ए,
थोडं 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 ये.
आलाय मला, बास बास, किती चालायचं बास.
इकडे खाली काय आहे?
इकडं ऊस आहे अजून खाली आपला.
या आडवी पट्टी अशी
हा, तिथून आपलं.
त्यांचंच आहे सगळं.
न इकडं हितवरच यांचं गेलो भाऊ ते.
हा, इकडं खाली ऊस आहे आता एकर एवढी केळ आहे.
श्रीराम.
ह्याचा पण माल गेलाय सगळा आता.
म्हणजे ही तुमचं इकडचं.
हा.
आता ह्याच्या खाली अजून ऊस आहे. ऊस केवढा आहे, असं खाण्यासारखा आहे का बारीक आहे?
हा, हाय कोणाचं.
मग आता बायको खाते ना.
<laughs> मला आवडतो ऊस,
त्याचा पण माल गेलाय सगळा आता किती मोठी झाली.
किती छान वाटतंय हो. बघा इथं सुद्धा चालू आहे क्रिकेट.
क्रिकेट राहू दे, लागायला पलीकडे.
<laughs> अरे राहू दे, शेतात कोण असलं तर लागल ऐश्वर, पलीकडं कोणी असलं शेतात तर नको. चला चल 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 ऐश्वर, आम्ही जातो पुढं बस.
थांब गई.
अरे पण अरे बा
काय रे
टाकायला आता खराबच झालं.
डोळ्यात गेलं काहीतरी,
नो, आता जनावर पण खात नाहीत तर.
खातेच जनावर पण पैसेच नाही.
पावसाने पडलं असं. हे नुकसानच आहे की हो, पडलेलं आहे ना,
हम्म.
काय
वायाच की आता.
वय
एवढा मोठा घड बघा की
खाली माल टेकला की घेतच नाही ती.
नाही ना
खराब होतो ना मग,
हा.
ती काय सुत पडते वाटतं त्याच्यात.
लकी लकी कुठं आहे?
लकी.
ऊस पण चांगला आलाय की,
ही ऊस कुठं पर्यंत आहे खाली?
हम्म?
ते थोडं खाली कुठं पर्यंत,
हे असंच असंच एवढं आहे बा, एवढं अजून एक
त्यानंतर खाली
खाली मग दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांचं आहे का?
म्हणजे ऊस पूर्ण एक एकरात मध्ये आहे.
हा, आणि केळी आहे खराब.
चप्पल देऊ दे का बाळा तुला,
लागलं ना.
नाही ना.
चप्पल देऊ दे का प्रसन्न?
नो नो.
एकच बास. ओ तुम्ही खाणार आहे का ऊस दुपारी?
बघू दुपारचं दुपार.
बास एकच.
दमाल घे रे बा.
ऐश्वर तू खाणार आहेस का ऊस काढायला?
थोडा.
तर बघा आमच्या ताईची बागायत शेती.
तिकडे कुणाच आहे?
हा, तिकडं मका लावली म्हणजे भावकी जायची ती पण ऊसामध्ये मका लावली म्हणजे मका निघून जाते, ऊस मोठा ऊस तर.
थांबा. अरे बाळा चप्पल घाल. हां
चप्पल बांधली.
खालीपर्यंत आहे ना.
हे चुकटत फिरून
चला.
गोम मोठी आहे.
चला जाऊया आता. न करमाय काय झालं, एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, कुणाला पण करमणार इथं, आहे का नाही?
मला तर मला तर लय आवडतं असं वातावरण शेतातलं, मग मस्त वाटतं.
आहे ना, भारी वाटते. आम्हाला तर करमलंयच, पण <laughs> शेरूला सुद्धा आमच्या करमलं इथं. मला थांबा ऐश्वर. तर चला आता ब्लॉग मी इथंच थांबवते. आता घरी निघालोय, तोपर्यंत ताईने नाश्त्याला बनवलं असेल, नाश्ता करून औषधं घ्यायचेत. तर चला आता ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.
आम्ही पेपर उडवून ब-